ताजा आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. होय दादा होय दादा گویاता ही करत बवारणा मिळालेली आहे पुजारी करत बवारणा मिळालेली आहे पुजारी उभ्या गावागावात इथे ऐकणार आहे माकारी मिळाली सिमोर चांगला ऐकायला मिळाली नाही तर यांच्या दुकान मुळे घड्याळी गेला आणि यांचा दुकाने गेला बीजे मुळे गेला तर आरोप आहे तो आहे या नेत्यांनी यांना आमदार सांभाळता आले नाही उद्धव ठाकरेंना आमदार सांभाळता आले नाही त्यामुळं एकतर पवारसाहेबांनी सुद्धा इंडियेबरोबर होतं एकदा पवार साहेब हे जनसंघाला घेऊन त्यांनी तर सरकार बनवलं होतं पुढंचं सरकार बोलवलं होतं त्यावेळेला साहेब हे मुख्यमंत्री होते आणि पुढचे जनसंघाचे आनंदराव आडवाणी आणि उत्तमराव पाटील हे त्यामध्ये मंत्री होते <laughs> पवार साहेबांनी एवढा देश गतीच्या गतीला उडं चाललेला आहे जे लोक सत्तेत राहिलेले आहेत त्यांनी सारखी विरोधकांवर राग पकड करणं म्हणून त्यांनी आपला अनुभव लक्षात ठेवला पाहिजे सरकारच्या काय मर्यादा असतात ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं बोललं पाहिजे पण असं होत नाही प्रत्येक विषयावर ते राजकारण केलं जातं आणि पवार साहेबांच्या बद्दल मला आदर आहे आम्ही दिल्लीमध्ये त्यामुळं मला असं वाटत कि सिम्बॉल त्यांचं पवार साहेब जर एनडीए सोबत मध्ये नव्हती उद्धव ठाकरे अगोदर होत नव्हती उद्धव ठाकरे आणि आम्ही एकत्र असतो तर सगळे जर म्हणून आजी दादा काम करत आले नसतील आणि आमच्या त्यामुळं आजी दादा स्वतः आलेले आहेत आजी हे आमदारांमध्ये आमची ताकद आहे मोठी आम्हाला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पर्यंत जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि तीन जागा त्याने जागा काँग्रेसला एक जागा शिवसेनेला आणि एक जागा राष्ट्रवादीला तीन जागा त्यांना मिळतील बाकी पंचेचाळीस जागा आम्हाला मिळतील असं आम्हाला विश्वास आहे